जेव्हा गद्य शब्दांची शक्ती संपते तेव्हा काव्य सुरू होतं. विज्ञानाच्या वृक्ष वृक्षावर तरल कवितेचे हिरवेगार कोमल कोवळे अंकुर उमलवणारे संवेदनशील कवी सतिश सोळांकूरकर यांनी बंधुवर्य सतिश तिरोडकरांबद्दल दोन कौतुकाचे शब्द बोलावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
सतिश तिरोडकर यांच्या फडताळातली खेळणी या बालकविता संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यात साहित्य प्रकाशन क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत फडताळातली खेळणी या बालकविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा मातृमंदिर गोरेगाव पूर्व येथे दिनांक एक फेब्रुवारी रोजी पार पडला. कवीवर्य सतिश सोळांकूरकर यांनी आपल्या पुस्तकाबद्दल विचार मांडले.
नमस्कार. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही, अशा प्रकारच्या कवितेचा हात धरून आपण आपलं बालपण सोबत घेऊन आलो आणि त्याच प्रांगणामध्ये आज सतिश तिरोडकर त्यांची फडताळातली खेळणी हा संग्रह घेऊन येत आहेत. माझ्या दृष्टीनं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आज योगायोग अनेक सांगितले, नितीनने सांगितलं, यांनी स्वतः सांगितलं की रवी माईमकर तिकडे बसलेला आहे, त्यानं माझं पुस्तक काढलं, मग पहिल्या पुस्तकाला मी होतो, मग यांनी दुसरं पुस्तक काढलं. हे असे योगायोग होत असतातच. पण आज खऱ्या अर्थानं योगायोग मला असं वाटतं की अशी दिग्गज मंडळी की जिथं बागवे सर उपस्थित आहेत, एकनाथ आव्हाडसारखा माणूस जिथे उपस्थित आहे, ही दोन मंडळी ज्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतात तेव्हा या माणसामध्ये नक्कीच काहीतरी आहे हे वेगळं सांगण्याची गरज लागत नाही. याचं कारण असं की कुठला तरी कोणाचा काहीतरी कार्यक्रम आहे आणि आम्ही तुम्हाला हवं तेवढं मानधन देतो आणि तुम्ही याल का जरी म्हटलं तर ही मंडळी तशी सापडणारी नाहीत. हा मला पण अनुभव आलेला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. बागवे सर आहेतच. एकनाथ असं म्हणाला की मला नाही भीती, पुस्तक माझ्या हाती, हे जे सांगणारा शिक्षक जो विद्यार्थ्यांच्याकडे कधी कधी मला वाटतं की अशा प्रकारचे शिक्षक आम्हाला का नाही मिळाले. म्हणजे यांची गंमत अशी आहे की हे तिकडे शिकवायला वर्गामध्ये सुरुवात करायचे आणि वर्गामध्ये बसायला जागा व्हायची नाही. नंतर असं लक्षात आलं की कॉमर्स आणि सायन्सचे विद्यार्थी ज्यांचा मराठी विषयच नव्हता ती मंडळी यांचे लेक्चर घ्यायला तिकडे गर्दी करत असत आणि यांच्या प्रिन्सिपॉलना नंतर अशी ऑर्डर काढण्यात आलेली होती की आधी ज्यांचा मराठीचा विषय आहे त्यांना पुढे बसू द्या.
बाकीचं आणि उभं राहिलं तरी चालेल, अशा प्रकारचा कार्यक्रम यांनी केलेला आहे. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला वाटलं की यांच्या वर्गात शिकण्याचा योग मला आला नाही. तसंच एकनाथचं सुद्धा आहे. हा जेव्हा वर्गात शिकवत असेल, हा जेव्हा मुलांशी बोलत असेल, हा जेव्हा कविता सांगत असेल, त्यावेळेला त्या मुलांची तशी स्थिती. आणि मला एकनाथ कधी कधी असं वाटतं की मला विद्यार्थी होऊन तुझ्या वर्गामध्ये बसायची संधी केव्हा मिळेल. अशा प्रकारची दिग्गज मंडळी सतीश तिरोडकरांच्या कार्यक्रमाला येणं मला वाटतं याच्यापेक्षा वेगळा योग असत नाही. आज त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा आहे. मगाशी ते म्हणाले की सतीश नावाची माणसं अंतर्बाह्य गोड असतात. माझं पहिल्यापासून नाव सतीश आहे, ते चांगलं असावं म्हणून घेतलेलं नाही आहे. खूप महत्त्वाची मंडळी, अजून तुम्हाला गमती जमती सांगतो की इतकी महत्त्वाची मंडळी एखाद्या कार्यक्रमाला कसं होतं की काका, मामा, भाचे, मुलं, बायका, बायका म्हणजे एक बायको, अशी सगळी मंडळी त्या कार्यक्रमात येतात. हा घरगुती कार्यक्रम असतो. पण या कार्यक्रमामध्ये जर तुम्ही नुसतं असं बघितलं तर इकडे पहिल्या रांगेमध्ये रवी माईनकर बसलेला आहे. म्हणजे पाडगावकरांच्या हस्ते ज्या पुस्तकाचं प्रकाशन होत होतं, पाडगावकरांनी ज्या पुस्तकाला प्रस्तावना लिहिली ते पहिलं पुस्तक ज्यानं पहिल्यांदा प्रकाशित केलंच असं नाही, तर माझं पुस्तक प्रकाशित व्हावं म्हणून ज्यानं स्वतःची प्रकाशन संस्था सुरू केली तो रवींद्र माईनकर आज या कार्यक्रमाला आहे. खूप मोठी गोष्ट आहे. इकडे राजश्री सावंत नावाची अतिशय उत्तम कवयित्री बसलेली आहे. डॉक्टर सुनीता चव्हाण, आता त्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगत नाही, मी आवर्जून तुम्हाला सांगतो की कुठं जरी मिळेल तर त्यांचीही पुस्तकं तुम्ही विकत घ्या. एका पुस्तकाच्या एक दीड वर्षामध्ये नऊ आवृत्त्या येणं हे खरं तर पडलेलं स्वप्नच असं वाटतं, पण तशा प्रकारचं लेखन त्या करतात. आत्ताच अलीकडे त्यांची दोन पुस्तकं आलीत आणि या सगळ्यांना आमच्या डोक्यावर ज्यांचा मायेचा हात आहे ते आमचे वर्तक काका, ज्याला आम्ही भाई काका असं म्हणतो, ते पहिल्या रांगेमध्ये बसलेले आहेत. नादू महानोरांच्या वरची डॉक्टरेट पी एच डी ज्यांनी केली, त्यांच्या कवितेवर ज्यांनी पी एच डी केली, ते भाई काका आज इतक्या लांबून या कार्यक्रमाला. आणि याच्यापेक्षा वेगळं काय सांगायला पाहिजे. बालकविता म्हटलं की समीकरण ठरलेलं असतं की त्याचं मुखपृष्ठ न बघताच कळतं की ते वजेसाहेबांनी केलेलं असलं पाहिजे. या संग्रहातली चित्र मिलिंद नार्वेकर नावाच्या एका मित्राने केलेले आहे, तो आज येऊ शकला नाही आहे, पण हे गंमत त्याने दिलेलं मी तुम्हाला ते शेवटी सांगणारच आहे. तर त्या पुस्तकाचं मुखपृष्ठ मी स्वतः करतो असं सांगणं आणि एका नवख्या बाल कविता जो लिहितो त्या सतीश तिरोडकरांच्यासाठी इतकं सुंदर आणि देखणं मुखपृष्ठ तुम्ही करता, मला वाटतं याच्यापेक्षा वेगळी भाग्याची गोष्ट असत नाही. इकडे कल्पना पाटकर नावाची एक अतिशय महत्त्वाची कवयित्री इकडे बसलेली आहे, माझे मित्र मिरजकर इकडे बसले आहेत, अनेक नावं मला घेता येतील. आणि म्हणून मला हा कार्यक्रम महत्त्वाचा यासाठी वाटतो की हा पाहुण्या रावळ्यांचा गोतावळा नाही आहे इथे. ही जी मांदियाळी आहे ती साहित्यामध्ये जे काम करतात, जे साहित्य वाचतात, जे साहित्य लिहितात, अशा प्रकारची मंडळी तुमच्यासमोर जेव्हा असते तेव्हा त्या कवीला भरून पावल्यासारखं वाटतं. मला वाटतं की त्या भावना आज सतीश तिरोडकरांच्या मनामध्ये आहेत. नितीन हिरवे तिकडे बसलेला आहे, फार हरवणारी कलाकार आहे, उत्तम पुस्तकं तर काढतोच, पण काय एकदा तो म्हणाला भाषणामध्ये माहिती आहे का, पुस्तकं छापायला माझ्याकडे येतात प्रकाशक म्हणून, माझ्या घरी त्याचे गट्टे येतात आणि मग ते पुस्तक मी घरी जेव्हा येतं आणि मला ते त्या लेखकाकडे पाठवायचं आहे, मला त्या कवीकडे पाठवायचं आहे, तेव्हा नितीन हिरवे असा म्हणतो की माझी लाडकी लेक आता दुसऱ्याच्या घरी जाते आहे, ते जातानाचं दुःख कसं असेल एखाद्या बापाला, तशा प्रकारचं दुःख सांगणारा हा हा हळव्या मनाचा कवी मनाचा प्रकाशक यांना लाभणं ही सुद्धा अतिशय मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. अनंत सामंत तिकडे बसलेले आहेत, त्यांनी छानसं काय काय लिहून आणलेलं होतं आणि आम्ही मध्ये मध्ये बघत होतो म्हणून ते मधल्या मधल्या ओळी गाळत पण होते बऱ्याच वेळेला की आता आज काय करू, म्हणजे प्रचंड दडपण असतं त्यावेळेला, म्हणजे सगळं वाचून यांना बो बोलायला वेळ देऊ म्हणून अशा प्रकारचं करत असताना उत्तम निभावून त्यांनी ते सगळं केलेलं आहे. आणि हा सगळा योगायोग आहे. बालकविता लिहा असं मी त्यांना भरीस पडलं, काय मोठी गोष्ट असू शकते हो. हे पुस्तक त्यांनी मला अर्पण केलेलं आहे आणि एका कवीनं दुसऱ्या कवीसाठी पुस्तक अर्पण करणं म्हणजे आपलं काळीज त्याच्या हातात देणं, इतकी संवेदना माझ्यामध्ये आहे आणि मी तुमचा खूप ऋणी आहे, आभारी आहे. हा माझ्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा आनंदाचा भाग आहे असं मला वाटतं, कारण हे पुस्तक त्यांनी मला अर्पण केलेलं आहे. पण हे पुस्तक त्यांनी अर्पण केलेलं आहे म्हणून मी चांगलं बोलावं असं मात्र होत नाही. गमतीचा भाग असा की जेव्हा त्यांनी काही कविता मला ऐकवल्या, काही कविता जेव्हा मला सांगितल्या, तेव्हा मी त्यांना एक सांगितलं की तुमच्यामध्ये बालकविता लिहिण्याची उर्मी आहे, शक्ती आहे, शक्यता आहे, तुम्ही त्या लिहू शकता, त्या तुम्ही लिहायला लागा. आणि मग कसं होतं की आमच्या जरा एक चार पावसाळे जे चढ बघितले, आता यांनी तो सगळा भोगवटा बघितलेलाच आहे, आता ह्याचा नंबर आहे. गंमत अशी होती की कोणाला जर मी सांगितलं असं की तू लिहित जा, मला पाठव, आता ह्यांचं पाठवणं वेगळं असतं, हे घरातला माणूस आहे आणि चांगलं आहे, कोणाला तरी काहीतरी लिही आणि पाठव म्हणून व्हॉट्सअप जर नंबर दिला तर मागच्या जन्माचं कुठलं फलित माझ्या नशिबात आलंय अशा प्रकारची परिस्थिती होते. आणि मग तो जो धडाका चालू होतो, बरं त्याला थांब म्हणता येत नाही कारण मी सांगितलेलं आहे, नंबर कोणी दिला मीच दिलेला आहे, थांब तरी म्हणायचं कसं. पण त्यामध्ये सुद्धा सुखाचे क्षण असतात, आनंदाचे क्षण असतात. आणि अशा प्रकारच्या यांच्या जेव्हा कविता माझ्याकडे येत होत्या त्यावेळेला मला त्याचा तो आनंद होत होता आणि त्या कवितेमध्ये रंगून जायला होत होतं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की जर काही कविता चांगल्या यांच्याकडून लिहून झाल्या तर त्याचा आपल्याला पुस्तक करता येणं शक्य आहे. मग प्रकाशक नितीन हिरवे जो माझा घरातला मित्र आहे आणि मग सतीश तिरोडकर या दोघांनी एकत्र येऊन त्या पुस्तकाचा घाट घातला आणि अतिशय सुंदर पुस्तक या निमित्तानं तुमच्यासमोर आलेलं आहे.
कसं होतं की मुलांच्या मनामध्ये, मगाशी तू म्हणाल की मुलांना प्रश्न, एका शाळेमध्ये शिक्षकांनी प्रश्न विचारला मुलांना की एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय? साधा प्रश्न आहे, एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय? एक मुलगाने हात वर केला, सर मी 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 सांगतो, बोल. काय सुंदर उत्तर तो म्हणाला, ज्या घरामध्ये आई आणि बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात. म्हणजे मुलं काय बोलतील त्याचा संबंध नाही, शिक्षकांनी प्रश्न विचारायचा का नाही इथून सुरुवात करावी लागते. अशा सगळ्या वातावरणामध्ये आपण जात असताना सुद्धा ती बालपणाची जी आस आहे, जे बालपण मागे कुठेतरी राहिलेलं आहे, ती शाळा कुठेतरी धुसर अशी दिसते आहे, त्या शाळेच्या प्रांगणामध्ये जायचं, त्या वर्गात बसायचं, त्या बेंचवर बसायचं, तो खडू, तो फळा, ते गुरुजी, ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर आणायच्या आणि त्यातला एक एक भाग लिहायचा. मला वाटतं यालाच बालकविता असं म्हणतात आणि ती बालकविता पकडण्यामध्ये सतिश तिरोडकर पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत असं मला सांगताना खूप आनंद होतो. विंदा करंदीकरांची तुम्हाला एक गमतीची कविता सांगतो की काय विचार करू शकतात, म्हणजे काय विचार असतो ते तुम्हाला माहिती आहे. परी माहिती आहे तुम्हाला, परी कधी तुम्ही चालताना बघितलेली आहे का? नाही. परी अशी अधांतरी जाते. विंदा करंदीकरांच्या मनामध्ये जो बालक आहे त्याला प्रश्न पडलेला आहे की पर्या अधांतरीच का चालतात? आपण सगळे रस्त्यावरून चालतो की नाही, मग पर्या कशाला उडायला पाहिजेत, अधांतरी का चालतात? काय सुंदर चार ओळीच्या कवितेमध्ये विंदा सांगतात की परीचा पडला दगडावर पाय, परीचा पडला दगडावर पाय, दगड म्हणाला हाय हाय. परीचा पडला दगडावर पाय, दगड म्हणाला हाय हाय. परी म्हणाली तू तर दगड, तुला का होते मी परी जड. परी म्हणाली तू तर दगड, तुला का होते मी परी जड. दगड म्हणाला इथे पहा, दगड म्हणाला इथे पहा, परीला दिसल्या जखमा दहा. तेव्हापासून सगळ्या परी उडू लागल्या अधांतरी, उडू लागल्या अधांतरी, असं विंदा करंदीकर लिहून जातात. म्हणजे गंमत आहे की त्यातली जी वेदना, आपण काय म्हणतो काय दगड माणूस आहे हा, त्याला काही कळत नाही. पण जेव्हा आपण त्याच्या आतमध्ये निरखून पाहायला लागतो तेव्हा त्याच्या काळजामध्ये सुद्धा दहा जखमा असतात, ती वेदना असते, ती वेदना समजावून घेता आली पाहिजे आणि त्याला धक्का लागू नये अशा प्रकारचं सांगत असताना विंदा ही कविता लिहितात. खूप गमती जमती सांगता येणं शक्य आहे. अजून एक तुम्हाला गमतीची त्यांची कविता सांगतो, फार मजा आहे की पंढरपूर आपल्याला माहिती आहे. काय सांगतात की पंढरपूरच्या वाटेवर आहे एक शाळा, पंढरपूरच्या वाटेवर आहे एक शाळा, सगळी मुलं गोरी, एक मात्र काळा. बघा शाळा कुठे आहे? पंढरपूरच्या वाटेवर आहे. शाळेमधली सगळी मुलं कशी आहेत? गोरी आहेत, एक त्यातला काळा आहे. काय छान लिहितात की पंढरपूरच्या वाटेवर आहे एक शाळा, सगळी मुलं गोरी, एक मात्र काळा, दंगा करतो मस्ती करतो आहे मोठा अट्टल.
दंगा करतो, मस्ती करतो, आहे मोठा अट्टल, मास्तर काही बोलत नाही, न जाणो असो विठ्ठल. अशा प्रकारची कल्पना करणं, अशा प्रकारे भावविश्वामध्ये जाणं आणि मुलांच्या हाताला हात घेऊन आतमध्ये घेऊन जाण्याची किमया ज्याला साधते तो खऱ्या अर्थाने बालकविता लिहू शकतो असं मला वाटतं. बालकविता लिहून फक्त चालत नाही. एकनाथ आव्हाडांच्या जेव्हा आम्ही कविता वाचतो तेव्हा आपण जे मोठे आहोत, आपण जे कोणी प्रौढ झालेले आहोत ते विसरायला भाग पाडणारी कविता एकनाथ आव्हाड लिहितात. त्याची कविता वाचत असताना आपण स्वतःला विसरून जातो, आपल्याला आपली शाळा आठवते, आपलं बालपण आठवतं, आपली ती अशी चड्डी हात वर वर करत जाऊन आपण जे पळत असतो ना ती शाळा आठवते. हे ज्या बालकवितेमध्ये घडतं ती खऱ्या अर्थानं उत्तम बालकविता असते असं मला वाटतं. आणि तशा प्रकारची बालकविता लिहिण्याचा प्रयत्न सतीश तिरोडकरांनी केलेला आहे. हे यांचं पहिलं पुस्तक आहे. आणि पहिल्या पुस्तकामध्ये कसं होतं की एखादं पुस्तक, आता अजून तुम्हाला गमतीचा गोष्ट सांगतो, माझं पहिलं पुस्तक ज्यावेळेला एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रकाशित होत होतं त्या पहिल्या पुस्तकावर बोलायला प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित होते ते आदरणीय बागवे सर आज परत माझ्या सतराव्या पुस्तकाच्या वेळेला सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हा संचिताचा भाग असतो, हा आनंदाचा भाग असतो. आणि त्यावेळेचा अजून एक तुम्हाला किस्सा सांगतो की पाडगावकर सर त्या कार्यक्रमाला आलेले होते, रवी माहीमकर मुद्दाम इथे बसलेला आहे. तुम्हाला सांगतो किती मोठी मंडळी असतात. आणि आमचं थोडीशी गमती जमती झाल्या होत्या की मानधनाच्या बाबतीत रुजवातमध्ये तुम्ही तो कथा तो किस्सा ऐकलेला आहे. आणि मग पाडगावकर म्हणाले की मी तुझ्याकडून मानधन घेईनच, पण त्या पुस्तकाचं प्रकाशन माझ्या हस्ते कर हे माझं मानधन आहे, असं म्हणून ते कार्यक्रमात आले. आणि ज्यावेळेला त्याचं प्रकाशन झालं त्यावेळेला त्या पुस्तकाची वीस रुपये ही किंमत रवी माहीमकरकडे देऊन ते पुस्तक त्यांनी विकत घेतलं. ते वीस रुपये या सद्ग्रस्ताने देवघरामध्ये पूजेला ठेवलेले आहेत. ही सगळी जी मंडळी असतात, ही मंडळी आपल्या आयुष्यामध्ये येणं, ही मंडळी आपल्याला भेटत जाणं, त्यांचे संस्कार आपल्यावर होत जाणं, ही जी गोष्ट असते. मला वाटतं सतीश तिरोडकरांच्या बाबतीत जरासं उशीर झालेला जरी असला तरी बागवे सरांच्यासारखा, एकनाथ आव्हाडांच्यासारखा माणूस त्यांच्या आयुष्यात येणं हीच तुमच्या साहित्य प्रवासाची खऱ्या अर्थाने नांदी असू शकते असं मला ठामपणे इथे सांगता येतं. कविता लिहित असताना कसं होतं की मी एके ठिकाणी असं मला कोणीतरी म्हणाले की बालकविता बालकविता म्हणजे काय, चार पाच ती खेळण्यांची नावं मिळाली, झाडं, पेरू, लिंबू, आंबा, पक्षी भिक्षी घ्यायचं, एकत्र लिहायचं आणि बालकविता लिहायची. बालकविता होऊ शकते नाही असं नाही, पण ती बालकविता बोलत नाही.
बालकविता मुकी होऊन जाते, ती पुस्तकामध्येच राहते. जी बालकविता पुस्तक मिटल्यानंतर सुद्धा तुमच्याशी बोलते ती खरी बालकविता असते असं मला वाटतं. आणि ती जर आपल्याला लिहिता आली, त्यातली एक ओळ जर आपल्याला लिहिता आली तर मग त्या काय किती सुंदर कविता आपण त्या सगळ्या की लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी ना शोधून दुसऱ्या लाख, किंवा गवत फुला रे गवत फुला असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, किंवा घाल घाल पिंगावाऱ्या, परत जरा मोठ्याकडे जातो. तर ह्या सगळ्या कविता ऐकत असताना ती तेव्हा शिकलेली कविता आजही माझा हात धरून इथे येते आणि मग त्याच्यावर वेगळं काही बोलावं लागत नाही. हे एक कवितेचं यश आहे असं मला वाटतं. यातल्या अनेक कविता म्हणजे मी आता इकडे पुस्तकाला दुमड घालायची मला सवय आहे, म्हणजे ते काय वाचायचं असं करून ते असं दुमडून आणतो. माझ्या आईचं त्याच्यावर एक फार सुंदर वाक्य आहे, ती म्हणते की चांगली माणसं कनवटीला लावत जा. तसं माझं असतं की चांगल्या कवितेला दुमडी घालत जा, असा माझा कार्यक्रम चालू असतो. तर ते मी जेव्हा वाचत होतो, यांनी मला आधी सांगितलं या कविता वाचू नको, मी वाचणार आहे, म्हणजे माझी दोन पानं गेली. हे साहेब तिथे उभं राहून ज्या कविता म्हणत होत्या त्यालाही दुमडी घातलेल्या होत्या, तर ती पानं गेली. आता वाचायचं काय? अशा प्रकारचं जेव्हा होतं की मला आवडणारी कविता यांना आवडते, याला आवडते, त्याच वेळेला तुम्हाला कळतं की या कवितेमध्ये जान आहे, या कवितेमध्ये प्राण आहे. ती कविता तुम्हाला दुमड घालायला भाग पडते आणि जी कविता दुमड घालायला भाग पडते ती ती विसरता येत नाही, ती पुढे तुमच्या आयुष्यभर तुमचा हात धरून चालत राहते आणि त्या कवितेच्या आस्वादामध्ये आपण गुंगून जाऊ शकतो. अशा प्रकारची ताकद या कविता संग्रहामध्ये आहे. एक कविता यांच्या नजरेतून सुटलेली मला सापडलेली आहे, तर ती आता मी तुमच्यासमोर सादर करतो. काय गंमत आहे बघा, म्हणजे काय मिश्किलपणा आणि काय हा माणूस विचार करू शकतो. फार साधी गुणपत्रिका नावाची कविता आहे बघा. हा, चिंगी मोरू दिसत नाहीत कुठे, चिंगी मोरू दिसत नाहीत कुठे, बाबा विचारती आईला, अडगळीची खोली झाडतायत आई म्हणे बाबाला. चिंगी मोरू दिसत नाहीत कुठे, बाबा विचारते आईला, अडगळीची खोली झाडतायत आई म्हणे बाबाला, बाबा तिकडे हळूच गेले. आता हे दोन मुलांचा कार्यक्रम तिकडे सुरू आहे अडगळीच्या खोलीमध्ये, तो बघण्यासाठी बाबा हळूच गेले, म्हणजे सगळे बाबा असेच असतात. तर बाबा तिकडे हळूच गेले, आतले बोलणे ऐकू लागले, मोरे मोरू सांगे चिंगीला हसून गणितात फक्त पस्तीस पडले. मोरू सांगे चिंगीला हसून गणितात फक्त पस्तीस पडले, इंग्रजीत तरी बरे आहेत का? चिंगी म्हणते, इंग्रजीत तरी बरे आहेत का? जेमतेम पास मोरू म्हणाला, एकूण सारे चाळीस टक्के तृतीय श्रेणी शेरा मिळाला. आधी खोलीच्या बाहेर या, आधी खोलीच्या बाहेर या. रागाने बाबा भडकले. बाबांची गुणपत्रिका घेऊन मोरू चिंगी बाहेर पडले. म्हणजे हा जो सगळा कार्यक्रम होता तो बाबांचा होता आणि मोरू चिंगीच्या हातात त्यांची जुनी एक गुणपत्रिका सापडली. इतकं सुंदर, इतकं निरागस असं जे लेखन आहे ते जेव्हा तुम्ही लिहायचा प्रयत्न करता आणि ते तुमच्या हातामध्ये जेव्हा येतंय असं वाटतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने बालकविता तुमच्याकडे येते असं मला वाटतं. आज खूप आनंदाचा भाग आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमच्यासमोर मला बालकवितेच्या संदर्भात बोलता आलं. उत्तम निर्मिती कशी करायला पाहिजे, एखादं पुस्तक बालकवितेचं मुलांनी बघता बघता कसं उचलायला पाहिजे, अशा प्रकारची निर्मिती. नितीन नितीन तुझं खूप कौतुक आहे, क्या बात आहे यार, सुंदर पुस्तक, जमलं तर माझं पण एखादं असं काढशील. तर अशा प्रकारचं उत्तम पुस्तक नितीननं काढलेलं आहे. आणि यातली चित्र जी आहेत ना फार सुंदर. मिलिंद नार्वेकर नावाचा एक असा तरुण चित्रकार मित्र आम्हाला भेटला, तो आज काही कारणाने येऊ शकला नाही. उत्तम चित्र या कविता कवितांसाठी त्याने केलेली आहेत. म्हणजे चित्र की कविता असं एकात एक हात घालून जसं जाताना दिसतं तशा प्रकारची गंमत मिलिंदनं केलेली आहे. आज यांचा वाढदिवस आहे आणि त्याने मला सांगितलेलं आहे, सतिश तिरोडकरांचं एक सुंदर त्याने चित्र बनवलेलं आहे. मिलिंद नार्वेकर ज्यानं या बालकविता संग्रहामध्ये चित्र केली त्यानं हे चित्र बनवलेलं आहे. त्याने मला फोन केला की मी आज येऊ शकत नाही आणि तुम्ही हे त्यांना द्या. मी आदरणीय बागवेसरांना विनंती करणार आहे की हे त्यांचं चित्र आहे, हे सहो आत्ता सतिश तिरोडकरांना द्यावं आणि मग मी माझ्या समारोपाकडे येतो. खूप सुंदर चित्र त्यांचा तो डोळ्यातला बोलका भाव आहे तो. खरं तर मिलिंद आज आला असता तर त्यांना अजून काही गमती जमती यातल्या सांगितल्या होत्या. उत्तम त्यानं हे केलेलं आहे. मिलिंदच्या शुभेच्छा मी त्यांच्याकडे पोहोचवतो. मगाशी जसा एकनाथ म्हणाला की काय गंमत आहे की मी त्यांना म्हणलं की असं असं एक बालकविताचं पुस्तक करायचं आहे, त्याची प्रस्तावना तू लिहिशील का? हा आदेश नव्हता रे, प्रेमळ सांगणं होतं. आणि तो घरातला आहे, इतका छान आहे तो की तो नाही म्हणणार नाही. कसं होतं की कोणाला सांगायचं ते मला कळायला पाहिजे ना. मला माहिती आहे, मी जर एकनाथ आवडला फोन केला की एकनाथ हे करशील का, तर एकनाथ नाही म्हणणार हे मला माहिती आहे. त्याच्या पलीकडची अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो की त्याला हे माहिती आहे की हा ऐरा गैरा माणूस माझ्याकडे पाठवत नाही, पाठवणार नाही, हेही त्याला माहिती असल्यामुळे हा सुंदर योग जुळून आला. आणि व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो की एकाच्या गोष्टीचं म्हणजे कसं की आम्ही सोनार आहोत, रविमा सोनार आहे, मी सोनार आहे, आम्ही दिसत नसलो तरी जाऊ द्या हो, जातीनं सोनार आहोत. तर गंमत अशी आहे की सोनार ना त्याला जे पैलू पाडण्याचं काम करतो, हिऱ्याला पैलू पाडण्याची एक कला आहे. नुसता हिरा असा घेऊन तुम्हाला दिसत नाही, त्याला जितके सुंदर तुम्ही पैलू पाडाल, मला वाटतं या बालकविता संग्रहाचं मुखपृष्ठ, आतली चित्र, यांची प्रस्तावना हे त्या हिऱ्याला एक एक पैलू पडल्यासारखं आहे असं मला वाटतं. आणि हा कोहिनूर हिरा आपण सर्वांनी जाताना सोबत घेऊन जावा. आपली जी सगळी बच्चे कंपनी आहे, जे कोणी मित्रमंडळी आहेत त्यांच्याकडे कसा जाईल हे पाहावा आणि त्याची दाद मात्र यांना जरूर करावी असं मला वाटतं. परत एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. बागवे सरांना ऐकायला तुम्ही जितके उत्सुक आहात त्याच्यापेक्षा साडेतीनशे पटीनं मी उत्सुक आहे. त्याचं कारण असं की यांना मी सकाळ दुपार संध्याकाळ ऐकलेलं आहे. एका कार्यक्रमामध्ये आम्ही तिकडे गुहागरला गेलो होतो. हे सकाळी कॉलेजमध्ये मुलांशी बोलले, दुपारी शाळेमध्ये बोलले, रात्री गावकऱ्यांच्याबद्दल बोलले आणि तिन्ही कार्यक्रम मी समोर बसून असं ऐकत असताना प्रत्येक वेळेला मला बागवे सर वेगळे वाटत आलेले आहेत की समोर कोण बसलेला आहे, त्याची कुवत काय, त्याची आकलन शक्ती काय आणि कसं रमवान होऊन सांगायला पाहिजे. माझ्या दृष्टीने आजच्या घडीला मराठी साहित्य विश्वामध्ये इतकं सुंदर भाष्य करणारा, इतकं आतून बोलणारा, इतकं मायेनं जवळ घेणारा, इतकं मी यांच्या जवळ बसणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की सिंहाच्या शेजारी एखादा असा ससा बसतो ना, तशी माझी अवस्था असते. म्हणजे मी तसं दाखवत नाही तुम्हाला, पण ते आतून अशी धडकी भरलेलीच असते. इतका मोठा माणूस एका शब्दासाठी, यांच्यासाठी ब्लर्ब लिहिणं असो किंवा मी कविताच्या त्या कार्यक्रमात येणं असं म्हणणं असो, याला मोठं मन लागतं. असे मोठे मन असणारे बागवे सर, त्यांना पण ऐकायचं आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. या संग्रहाच्या अनेक आवृत्त्या काढायचं भाग्य तुला लाभू दे.
फडताळीतली खेळणी या पुस्तकाच्या मागणीकरता नऊ आठ दोन शून्य नऊ सात तीन शून्य तीन नऊ या मोबाईल क्रमांकावर संपर्क तुम्ही करू शकता.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.